नमस्कार गावालानू, आज आम्ही lalbauagला जातो. बाबूशान जो ह्या पकवाज घेतला त्याची शाई उडवली हा, तो घेऊन दिलो ह्या बाबून. हे मटकर आमचे बुवा, त्याची शाई घालवण्यासाठी आम्ही आता lalbauagला जातो. आता आम्ही पहिले तर चाय खातो. चाय वांगडा केले आंबोळे. हे सगळे बसले चाय पिऊ.
बँकेच्या संदर्भात बँकेतून
आता मी पण चाय पितोय पहिली. चाय पिऊन झाली काय मग आम्ही सुटतो इथून. आमची चाय पिऊन झाली, आता आम्ही सुटतो, lalbauagला जायचं असं आता. तर ही आपली आता गाडीची चावी, आपली गाडी बाहेर उभी आहे.
आला मागे आता आला.
आणि चला रे हे मटकरा, झालो आमचं चाय नाश्तो सगळा झाला. आता आम्ही चाललो, बाबूसो बाबू आणि मी. आता आम्ही जातो lalbauagला. lalbauagला जाऊन थंयसर काम करून बघूया आता किती वाजता ते वाजले. आता पावणे बारा, पावणे बारा झाले होते. हे तसे बघू गेले त्यांच्या पाठी राहत दोघांच्या पकवाजा, पण वाटतं हे दोघे ट्रेकर्स काहीतरी गडबीड चढाक जातात तसे वाटतं दोघे. <laughs> तर बघूया काय बाबूचं पकवाज उतारला आणि बाबूशाची शाई गेली. काय करतात ते बघूया. गाडी आपली पुढे उभी आहे. हे या वाटे ने बाई, काय मेला बाबू कितक्या वेळा वाट सांगायची लागता. हे बाबूशा वाट दाखवतो विषय का कार्यक्रम करतो माहिती आहे मा. तशी बाबू बाबूची एकदा करूची लागतली भाई, जर कायम थडे तरी असतं. तर आम्ही आता रस्त्यावर पोचलो. आपली गाडी हय उभी आहे. गाडीत आता पकवाजा टाकून आम्ही lalbauagला सुटलो. गाडी ॲक्च्युली खूप खराब झाली आहे, धूळ बसली आहे मरणाची. आता ही पकवाजा वगैरे लायली आहेत गाडी डिकीत. हे आमचे बुवा. आता आम्ही आता सुटतो इथून. ओके, तर आता पुढचं जा ड्रायव्हिंग हा, तर स्पेशल ड्रायव्हिंग आमचे तज्ज्ञ बाबूसो चलयतलो. स्वतः बाबूसो गाडी चलयता. तर आमचं आता झालेला सेटअप झाली, गाडी पण मस्त कूल झाली, एसी लावलो, मरणाची गरम झालेली. आता बाबूसो चलयता आणि त्याच्या बाजूक बसलो आपलो मित्र बाबू. आता बाबू सगळं त्याका सांगतलो आणि आता आम्ही सुटतो. ओके चला, तर आमका पुढचा तुमका दाखवतो. आम्ही चाललो lalbauagला.
चार म्हणजे खूपच वाटतं आवाज येतो खूप.
येऊन रे, थोडं वेळ चिल जातली.
चला आता गणपती बाप्पा मोरया, चलो मोरया.
गणपती बाप्पा
खैसून खडे तर पहिला सांग सांगते बघ. खैसून खैसून राईट मारू.
राईट मारायला सरळ चल.
राईट मारलास ना काय मी सांगते का, मी तुका हायवे काढते, चल बाय.
असं म्हणजे बाहेर रे, राईट न्हय. अरे म्हणजे सरळ चल मरे तोंडा पुढे.
का थंय जायचा होता.
हॉर्न मारते का आपलं हॉर्न ऐक मरे.
जरा पाणी मार, काचेर पाणी मार. काच आमची आज खराब झाली हा. काय रस्त्यावर गाडी होती त्याच्यामुळे धूर जाम बसताय सर. गाडीचं जरा पार्किंगचा विषय आहे, आम्ही राहतो अंधेरीत. चल काढ आता.
अरे होय, त्याका उठा रे तरी.
काल ठोकू. सॉरी. तर आता आम्ही मित्रांनो पोचलो वेस्टर्न एक्सप्रेस हायवे,
हा सगळे बघा तुम्ही. लेफ्ट थांब.
अरे हो, तास समजला इथून लेफ्ट पाहिला.
अंधेरी गरवारे ब्रिज. आता इथून लेफ्ट घेऊन जवळजवळ एक सात
लेफ्टाकच राहू मरे, अडेकडे घुसायचं.
अरे हो बाबा, थांब.
नाही चालतं चालतं सात एक किलोमीटर आम्ही बांद्रा परत जातो. बांद्र्यावरनं माहीम, माहीमवरनं दादर टी टी, टी टीवरनं राईट, असं आमचा आजचं रूट हा. आणि ब्रेक मारल्यान आणि म्हणून मी ब्रेक मारलं, पाटल्यान बाईक आलो होतो रे, हाडून घापकन आपटल्यान मरे.
हम्म. तुका?
हो तर बघलो असं पाठी काळी बिळी घालून मोकळं झालं मी हा पाठसूनच.
हा. हा.
काय म्हटलं अक्कल हा काय असं होतं म्हणजे त्या काय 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 ना मी आपलं बडबडतोय.
हा.
तर मग आपण माझ्या बाजू गेलो, म्हटलं झाला बघलं तर याच्यावर पोलीस मरे त्याच्या हो गाडी.
हा. हा.
म्हटलं झाला दादा वाजवली माझी.
हा.
नाही नाही बाबा तसं काय नाही, जास्त काय नाही झालं. आणि गाडी महाराष्ट्र शासन होती मरे.
हा.
नाही नाही आम्ही पण स्टाफच आहे, स्टाफच आहे. अहो स्टाफ आहे तुम्ही पण बघा तर काहीच नाही लागत.
नशीब. कसं रे, ब्रेक मारताना ना परत आपण आरशा दिवसात बघूच लागतं. सेंटर काढतो असताना त्याच्यासाठीच दिलेला असता तो.
हां हां नाही तो माहिती नाही मग आताच समजलो.
हा.
हे डायवाटेक तुझी ह्या असा पुरा काय म्हणतात एखादा बाबा lalbauagच या. होय मग बाबू
नाही, ब्रिज वरती चढवू नको.
मग
या ब्रिजच्या खालते.
खालसूनच चढ. विचार वरती वरती चढायचं तर राणीच्या बागेत उतारते लोक.
चल मरे जाऊया.
बुट पम्मा बुट पम्मा येणं सुटू कुंटी बेल्ट घातलाय मग बाबू.
माझं सीट बेल्ट लावलेलं असतं हो. फक्त मास्क लावूक नाही मित्रा. हा.
कोण रे बाबू बरो हा? नाही तू खास नाही,
हो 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 हो.
ट्रॅफिक असताना काय संकेत
ट्राफिक असतं तुका मित्र. ट्राफिक तो रहेगा ही.
इंडिकेटर मारून हडे जाता रे.
तो खंय जायना जो कोण निघला का इतकी जागा तो जावच्या आधी मी नक्की पोचा.
चल चल
हैसून खडे बाबू ब्रिजच्या खाली सरळ मग
चल सरळ ते सरळ चल ना तू, तुका सांगितलं सिग्नल आहे एक मोठं पुढे, थंय आपणाक लेफ्ट मारूचो हा.
है ना काय नाही मा
नाही
पण बाबू ह्या ब्रिजच्या खालती यायचं नाही होता आपणाक मग.
खंयच्या
ह्या
ह्या ब्रिजच्या खालती कित्या
आता इलो आता काय
ह्या ब्रिजच्या खालती नाही यायचं होतं
त्या खंय येवचो आतां? ह्योच तुजो मरे दामोदरचो ह्या पुढचो.
तुझा.
हे त्या दिवशी आपण हडे ह्या लाईनीत चलत इल्लेलो, गणपती बघू गेलेलो, ते lalbauag दाखवत तो.
नाही नाही अरे
मग
काय विषय
रावला.
नाही येऊ नाही.
अरे आपण के एमला जातो बघ, एका जातो टाटाक जातो तो
हां हां
टाटा जातो तो रोड खयलो
पुढे या पुढचो सिग्नल.
मग तो माहिती आहे माका.
हा थंयनच लेफ्ट मारूचो.
थंय लेफ्ट मारलेला तो वरळी काय खंयतरी जाता मरे रोड.
अरे नाही लेफ्ट मारतलो मग हडे जातलो.
तो ब्रिज
ह्या ह्या तुका काय सांग माहिती या हिंद माता कळला, हय पाणी
हां
बाबू मटकरा,
भरता कळला. आणि हय ना पूर्ण अशी ती तो एरिया ना तो हेचो हा खेचो सांग साडयांचो पूर्ण हय आपले म्हणजे बरे.
बाबू मटकरा.
हम्म.
मी सांगले तर चुकला काय बरोबर तर मला सांग. ह्या ब्रिजच्या खालती येऊचं नाही तर त्याच्या पुढच्या ब्रिजच्या खालती पण येऊचं नाही.
वरसून जावचा म्हणत होतो तू.
हो. lalbauagला जाता तू काही दोन ब्रिज काढू आहे मरे. ह्या ब्रिज काढू आहे असता, त्याच्या पुढचा ब्रिज काढू आहे.
हाऊस भाऊ रे दोघ जण बसले आणखीन रस्ते सांगू.
येऊ
अरे पण तुम्ही चला ना, तुमका ट्रॅफिक थोडाच गावला.
अरे ट्रॅफिक म्हणजे बाग घर.
बाबू हयसून बोल ना, हयसून तुका खालीच जावचं लागतं आता, विषयच नाही.
अरे मित्रा वरसून सरसरात जातलो असतो रे, असे खड्डे बिड्डे काढी
अरे चल रे बाबा, वरचून सरसर जातलं. हय घंटा
बंद केलं.
उतार थंय चढला तो उतारणार असतो खंय न्हू
खयलो बंद केलं.
अरे हय नाही रे उतराचा बाबू, पुढचा ब्रिज अरे ह्या ही दोन ब्रिजा काढू हई असती, समजला?
तो. अरे तर डायरेक्ट राणीच्या बागेच्या पुढे थंयसर ओपन जाता भाई कळ्या.
अरे मित्रा तान हुई रे, ऐकान घे रे. ह्या दोन ही दोनही बारकी ब्रिज असतो, त्या पाटला गेला आणि ह्या ही बारकी ब्रिज असतो.
हा
ह्या आता भायखळ्याचा ब्रिज, हा सॉरी ह्याचा ब्रिज टाटा हॉस्पिटलचा ब्रिज.
टाटा हॉस्पिटलचा
ह्यातून लेफ्ट मारलाय ना की टाटा हॉस्पिटल केम हॉस्पिटल हटे लेफ्ट साईड.
बरोबर.
ही दोन ब्रिजा काढलंस ना तू, या पुढच्या ब्रिजच्या तिसऱ्या ब्रिजच्या वर चढायचा नाही, मुळात जायचा.
हे तुका मी सांगता आता लेफ्ट मार.
हजून
हैसून
हयसून आता आहे ना लेफ्ट मार, मी तुका घेऊन जाते.
नक्की रे.
हो घेऊन जाते.
एक गोष्ट मी विचारतोय, गाडी घालतलंय मग ते ऐकान घेतलंय मग विचारतोय तुका.
किती का पण
आता तुम्ही माका काय सांगला तर झाला आमचा एक वीस एक मिनिटाचा प्रवास झालो. आता आम्ही इलो असो लालबागच्या ब्रिजच्या खाली. ह्यो लालबागचो ब्रिज हा, पण आमका ह्यो चढाचो नाही, लेफ्ट सायडीन खालते जावचा.
लेफ्ट
आता बरोबर मी असं येतो माझ्या डाव्या वाटेक आता बरोबर बघलात तुम्ही तर सरळ एकदम सरळ जायचा, ब्रिजच्या खालनं सरळ सरळ जायचा, आपण lalbaugcha गणपती जसं बसता थंयपर्यंत जायचं असा.
इकडनं बाबू सरळ का लेफ्ट
तर आता लेफ्ट साईडीक आमच्या असं आता I T C Maratha hotel. ह्या हॉटेलचा असं तर खूप मस्त एकदम लॅविश एकदम म्हणलं सर तर फाईव्ह स्टारच हॉटेल हा, एकदम टकाटक. तर बाबू मटकर ह्या बघून घे लेफ्ट साईडीक.
I know I know
I know नाही, सॉरी बोल.
हा सॉरी.
हां, ड्रायव्हरच्या पुढे शेडा तांबडी करून दाखवायची नाही कधी.
झाला या ब्लॉग मध्ये येईल.
<laughs> तर झालं आता आम्ही आम्ही आता पोहोचलो भारत माता.
आता भाऊ आपण पोचलो म्हणजे आपण खायसून राईटच मारूचो ना.
नाही रे बाबा, सरळ रे बहिणी, जरा चार वेळा सांगले चूत मारी, सरळ सरळ रे राईट
राय अरे तू चल ना
अरे पण नाही त्याशी इल्लो, अरे त्याशी हैसून इल्लो रे काहीतरी.
मारूची गांड मारूची राय
तुझ्या बाहेर गो, मी सांगते तुका, चल तू. <laughs> राईट मारे सरळ चला.
नाही जरा राईट मारू सांगतोय चार वेळा. अरे त्या रेकॉर्डिंग मध्ये सांगले सरळ जाऊचा सरळ जाऊचा, तरी बाईक जरा ताई विचारता परत.
काय यार बाबूच्या, ह्यो हयतो हयतो गेलो, हयतो हयतो सिग्नल करी रोडला गेलेलो हा आपला, करी करी रोड स्टेशनला.
अरे काय मी म्हटलं ह्या सिग्नल वर हडे काहीतरी असं हडे गेलो हो.
म्हणजे मग गाडी घालूचे ना ते ब्लॉग मध्ये, तरी सुद्धा आता ते येईलच गाडी.
हो ना, करी रोड स्टेशनला जायचं नाही आपण, त्याची करी रोड सोडून चिंच पकडून.
<laughs> एकतर ह्यानी येतात एकतर ह्यानी आपली शेडात आंबडी केली, ह्या ब्रिजच्या खालते गे सांगलेलं आहे का ना व्हेंचर ड्रायव्हर मित्र तुमच्या समोर असा रोज गाडी रोज गाडी फिरता.
चिल्ड एसी चिल्ड नाही होणार कशी ती संगे. अरे होय गो बाई, ऐक तरी, एसी नाही कशी चिल्ड होणार म्हणतोय.
हा
चल चल तू सिग्नल सुटलो चल.
आता गरम गरम गरमी आहे मरे मित्र, दुपारचा टाइम आहे ना, तुम्ही ऑफिसमध्ये असतात रे. लेफ्ट साईडिक मार, राईटाक जाणारे आहात सगळे.
होय रे राजा.
सिग्नल बघ ना मित्र पुढे.
अरे सिग्नल क्लिअर झालेलो बाबूशा येड्या.
अरे बाबा समोरतून गाडी तर चला ने बाई, डोके खराब करतो थंयसर. दोन्ही लागलेले होत लेफ्ट आणि राईट, स्ट्रेट आणि राईट.
हयतो हयतो सुद्धा काढले अडेच जाणार बा.
मग तो असं राहिला
बाबू ए बाबू बाबू तू घबरो घबरो, तू
तू घुसळ मार, तू सरळ चल मारे.
हो
रांड्याच्या तुझ्या हातात स्टेरिंग आहे त्याच्या हातात आहे, मग तो घेतलो पाय त्याचे दुखतले.
होय सिग्नल लागलो इतक्या आम्ही जाणार.
लाग. अरे लागा नाही बाबू, काय करतात तसं थोडी उडान जातलं हेलिकॉप्टर लाव
वळा नाही रे, पाय वळले त्याचे काय मग सांगतो तो गाडी आज मी जाय परत मी शाटे चलय नाही नाही शर्टा घेतोय मी गाडी.
मग काय जाताना तुकाच घेऊची. मी मागसून ब्लॉग बनवते बरं तुझो झाला असा झाला
काय येऊ नको बनव माझं, मी युट्यूबवर कधी पुढे नसतं, युट्यूबवर पाठी असतं.
तो तसं घेऊ.
तू राणीच्या हाडूक नाही काय ना आता काय घे
मत करा लक्षात दिलं तुझ्या काय माझा म्हणणं.
सांगतलं मग जर घे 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 घे.
हा
हा परत जर कधी खंय जाऊ झालं शर्टात करायची नाही.
हे मग ह्या संकेत ह्या वरचा काय मेट्रो हा काय काय आता
मोनोरेल ती
हा ही मोनो मोनो नाही अजून जाऊक नाही वाटणार नाही
मग ती चालू हा
बन या प्रोजेक्ट फुकट गेलो तो.
माका, कारण मी नाही जाऊकच ना. कित्याक
वेस्ट ऑफ मनी,
जी वडाळा ती ह्याच्या परत चालू आहे फक्त, हडे काय चालू आहे, हडे नाही चालू तो.
ती एन सी बी वडा थंयसर चालू आहा, आम्ही जाते थंय.
ही वेस्ट ऑफ मनी.
पण हयसर ती हय ते सात रस्त्या कितली मरे ही
अरे हो पण वरतून चालणार नाही रे, मोनोरेल चालायनाच नाही सर.
ट्रायल चालू होती मागे मी बघितलं.
ट्रायल बिल चालू आहेत पण मेट्रो कशी आपली चालू आहे, mumbai मेट्रो तशी चालू नाही. फेल गेलो प्रोजेक्ट. त्यापेक्षा ती मेट्रो तशी ठेवलेली नाही राहण्याची तर बरी होती.
मला त्या जोगेश्वरी मला काल बघलो भैंजरे पाचव्या माळ्यावर नेला नाही मरे मेट्रो.
होय तर
हा
ती सगळ्यात हाय जातली. हे बघ कोणतरी इले वाटतं ही सर संकेत.
ते रॅली शिवसेना ती.
मी तुका बोललोय मला रॅली चालू आहे त्यांची पेट्रोल पेट्रोल बद्दल.
जोगेश्वरी खवेशला गेलो.
अरे जोगेश्वरी जेव्हीएल आर ला.
जेवेल आता पुरा ता पुरा ता ता पुरा तुका ब्रिज उचलतले हा, ब्रिजच्या वरनं उचलतले पुरो.
अरे बाग जरा खय चौथ्या का पाचव्या माळ्यावर.
आणि जो ईस्ट वेस्टचो बघ तो व- ह्या सब ह्या टाकल्या बाहेर रोड केल्या आणि बघ तर डायरेक्ट तुका आणून श्याम तलावापर्यंत खाली सोडतले.
हम्म
म्हणजे मेट्रोवर त्याच्या खालनं तुझ्या फोर व्हीलर वगैरे गाडी आहे, रोड करतो दोन्ही.
हम्म त्याच्या खालती रस्तो.
हा त्याच्या खालती तिसरो रस्तो.
वा
चल चल भाई सप्ता पण घ्या आता.
हॉर्न मारतो आपलं कडक हॉर्न ना बेंच जाऊ का बाजू
<laughs> ते तरी काय श्या.
ते आपल्या गॅपीत राहायची नाही गाडी पुढे
घुसतली
ह्याच्यात घुसतली
घुसतली मग काय काय मिळाले
नको ती नको घुसव
म्हणजे असा रे बाग जरा म्हणजे इज्जतच नसल्यासारखी सांगतोय मरे.
रांडे हय सिग्नल मागा टाकलो झुकलोच जाता.
अरे काय करू पण मी बाबू,
तू घुसू मध्येच घुस.
अरे हॉर्न मार मारे जोरा मग जोरात कायची गांड.
इतक्यात आम्ही ना बाबू बाबूशा गाडी लावून मस्तपैकी दुकानात जातो असतो.
नाहीतर काय.
हे बघ हे बघ हे बघ ना ब्लॉक करतो तू हॉर्न मारीत चल मरे सप सप.
जाम भडकलेलो हा
अरे सगळे राईट मारणारे होत.
रांडेचे बी एस बी एस टी वाले सुद्धा मेले मध्ये.
क्लीनर क्लीनर जाम भडकलेलो हा.
आता तो टेम्पो आडिओ घेतलेलो.
ड्रायव्हराक काय त्रास नाही,
अरे काय करू मी?
ड्रायव्हराक काय त्रास नाही, माकाय काय त्रास नाही.
तू काय काय करू नको. यो यो जाऊ तो
पण चल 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 तू गाडी काढ
अरे तर झावा ना आता
तू गाडी
गाडी काढ गाडी काढ.
सुटली आता काय.
चल पुढे घे.
होंडा सिटी सोडू नको, दाबून ठे. हे रांडेचे चल.
अरे उठ रे.
हा चल एका सोडू नको, चल दाबून घे.
हो बाई हो आपल्या
घे घे तू घे घे.
अरे चल चल चल.
आपल्या सोबतच आहे रे. माका असा कोणी कचर कचर केला ना का जाम तिडक मारता बहीण जरी. राव धर सिग्नल लागला का मी तरी काय करू?
बापरे पाचशे गाड्या भारी आयटम होता. हे बागर या व्हिडिओ देता
तू बाग जर तर डिलीट कर मात्र बरे बरे व्हिडिओ ठे आली.
नाही नाही तुका सगळं पाठवतलंय मी.
तू सगळा
ए बाबू आता ह्याच्या सिग्नलच्या पुढे आम्हा तुझं तो पक्वा झालो
हो तो हेका चेन स्मोक एक रस्तो गेलो तो वरती ब्रिज.
खडे जा. हा
हो
बायचो घो बहिणीला सांगते हडे असा हडे असा ना विटी साईडीक जाताना शेटाची नाही गती तर चुतमारीच्या नाही म्हणून सांग रे सरळ.
तू काय मी आयसर
ए बाबू खडे ऐसून
राईट मारूचा
राईट मारतो.
हो बरे ऐसरा.
ह्यो लेफ्ट साईड तुका गणपती बसता lalbaugचो.
अरे हो ब संकेत हैसर तो.
अरे होय माका समजलो.
अरे तो तोंडार मारतले मी हयसर तुका सांगते मा मी गायडन्स करतो.
शेटात तुझं त्याचं काय ऐका नको सांगता तो.
काय बाय एक जरा.
अरे बाईक जरा हो ब हैसर हैसर.
हा ये रांडेच्या. तर मित्रांनो आम्ही आता बरोबर दादर आपल्या lalbauagला येलो. सॉरी आता दोन मिनिटात आमचं त्या जैसर पकवाज घेतला थंयसर आपण गाडी लावून गावतली. या lalbaugचो गणपती आपल्या पाठी गेलो. तो काही तांत्रिक अडचणीमुळे मी तुम्हाला दाखवू नाही शकलो, सो सॉरी.
मरे
हे बघ हे बघ हे बघ दुकान
आमचं दुकान येलेलं असा होय.
I C T
okay जवाहरलाल या आता आता मित्रांनो ह्या आम्ही हयसर पकवाज घेतला जवाहरलाल फॉन्ट फॉन्ट.
I C T रे
संकेत ऐक तरी तो थंयसर बघतोय.
ओके पोचलो आम्ही. सगळ्यात म्हणजे पार्किंग एकदम बेस्ट गावला, काय प्रॉब्लेम नाही. तबलावालेच दिसतात सगळे पकवाजवाले.
हे आमचे दोन माणूस
कधीपर्यंत होईल?
पाच तारीख.
एक मला एक वर्ड मारून दे फक्त.
अरे ऍक्च्युली ऐक ना मित्रा, चार तारीख सुट्टी होती ना, तीन तारीख तीन तारीख पर्यंत बघ ना जरा.
टकाटक.
तीन तारीखला बघ, तीन तारीखला येऊन घेऊन जाईल मी.
हे हो तुझो बकवा, हो तुझो जबरदस्त.
हो
कोणाक पकवाज बिकवाज घेऊचा असला तर हे आमचे बुवा, ह्या बुवांची ओळख, हे बुवांचं पकवाज टकाटक एकदम.
आणि व्यवस्थित नाही कॉलेज ऐका तरी कॉलेज.
ईश्वरलाल छोटालाल.